नमस्कार, जय महाराष्ट्र. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या या कृतीने, या संस्काराने महाराष्ट्रातील संपूर्ण तरुणांचे लक्ष वेधले आणि या कृतीने संपूर्ण महाराष्ट्र ठाकरेंची वाहवा करू लागलाय. नेमकं काय घडलं संभाजीनगरच्या त्या सभेमध्ये? कोणती कृती केली आदित्य ठाकरेंनी, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र सध्या आदित्य ठाकरेंना डोक्यावर घेत आहे? आदित्य ठाकरेंची संभाजीनगरमध्ये स्वाभिमान सभा होती. या सभेदरम्यान आदित्य ठाकरे यांना समोर काही शालेय लहान मुलं सभेच्या ठिकाणी दिसली. त्यावेळेस तात्काळ त्यांनी संयोजकांना बोलवलं आणि विचारलं की या व्यासपीठाच्या खाली समोर जी लहान मुलं आहेत ती यासाठी का आली आहेत, तर त्यांना इथे का थांबवून ठेवलं आहे? यावेळेस त्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सवाल केल्यानंतर त्या मुलांना तात्काळ व्यासपीठावरती बोलून घ्या आणि त्यांना घरी पाठवा. अंबादास दानवे बोलले की त्यांना छत्री वाटप करायचं आहे. तेव्हा आदित्य ठाकरेंनी आपलं भाषण सोडून त्या मुलांना अगोदर छत्री वाटप केले आणि त्या मुलांना बिस्किट, चहा या सगळ्यांची सोय करून त्यांना सभागृहातून घरी पोहोच करण्याची सोय केली. याच कृतीमुळे सध्या आदित्य ठाकरे यांना संपूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेऊ लागला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे संस्कार त्यांच्या मांडीवरती खेळलेला हा युवराज सध्या या संस्कारामुळे महाराष्ट्रात त्यांची वाहवा चालू आहे. मित्रांनो, आदित्य ठाकरेंनी या संपूर्ण लहान मुलांना जवळ घेतलं, सोबत सेल्फी घेतला आणि त्या मुलांना त्यांच्या घरी पाठवण्याची व्यवस्था केली. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये अजूनही काही भावनिक लोक शिल्लक आहेत यावरून दिसतंय. त्यामुळे शिवसेना आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. शेवटी आदित्य ठाकरे संभाजीनगरहून मुंबईला आले, मात्र मुंबईपर्यंत येईपर्यंत आदित्य ठाकरे यांच्या या व्हिडिओची चर्चा संपूर्ण देशभरात पाहायला मिळाली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आदित्य ठाकरे यांचे संस्कार, शिवसेना प्रमुखांचा नातू या नात्याने आपण त्यांना कोणत्या प्रकारे संदेश द्याल? धन्यवाद. जय हिंद.